आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठ एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय, जयसिंगपूर. श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय, जयसिंगपूर येथे वाचन प्रेरणा दिन उत्साहात संपन्न. लठ्ठ एज्युकेशन सोसायटीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय, जयसिंगपूर येथे ग्रंथालय विभाग, राष्ट्रीय सेवा योजना आणि NCC यांच्या संयुक्त विद्यमानाने बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन शिवाजी विद्यापीठाच्या परिपत्रकानुसार सकाळी 10:30 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रवीण चंदन शिवे यांनी मनोगत व्यक्त करताना संविधानाचे महत्त्व आजच्या पिढीस आवश्यक का आहे यावर आपले विचार मांडले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाचा हृदय आणि आत्मा असे म्हटले आहे, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर संदीप रावळ सर, NSS प्रकल्प अधिकारी यांनी केले. ग्रंथपाल सौ तृप्ती शाह यांनी संविधान उद्देशिका, मूलभूत अधिकार आणि कर्तव्य याचे वाचन केले. प्रो. डॉक्टर पंडित वाघमारे यांनी कार्यक्रमाचे आभार मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक सौ श्रद्धा पाटील यांनी केले. सदरच्या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्य विद्यार्थिनी उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.